आपल्याला अनेकदा गोड खायची इच्छा, गोड पदार्थांमध्ये अनेक सारे ऑप्शन आहेत, पण गुलगुले हा पदार्थ आहे ना आपण जास्त करून आषाढमध्ये किंवा पावसाळ्याच्या सीझनमध्ये जास्त बनवतो. चला तर मग आज आहे ना गुळाचे आणि गव्हाच्या पिठापासून असे छान असे गुलगुले तयार करणार आहोत आणि त्यासाठी कोणताही सोडा नाही, बेकिंग सोडा नाही, काहीच न टाकता टमटमीत फुगणारे आपण इथे गुलगुले तयार करणार आहोत. आता सोडा जर टाकला ना थोडी टेस्ट वेगळीच लागते, पण सोडा न टाकता जर हे बनवलं ना ते जास्त दिवस टिकतात सुद्धा, 8 दिवस टिकतात. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही अख्खा गूळ पण घेऊ शकता, पण पावडर जर घेतली ना पटकन गूळ वितळतो. आणि तेवढीच अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मेजरमेंट गूळ आणि पाण्याचं सारखंच घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने एक वाटीभर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते पूर्ण टाकून घ्यायचं. गूळ पूर्णपणे वितळून झाला का मगच पीठ टाकायचं आहे. गुटळ्या होणार नाही याच्याकडे लक्ष ठेवायचे. जर गुटळ्या झाल्या ना पूर्ण आपलं पीठ खराब होतं. आमच्याकडे हा पदार्थ आखाडचा जो शेवटचे दिवस असतो ना तेव्हा केले जातात. गुलगुले आणि बेसन पिठाचे धपाटे केले जातात. त्यासोबतच कुरडई आणि पापड सुद्धा तळतो. पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याला 3 ते 4 मिनिटं कंटिन्युअसली मी फेटून घेतलेलं होतं, म्हणजे तेवढंच आपलं पीठ स्मूथ होतं. इथे एक चमचाभर मी इथे रवा टाकून घेतला, तर रवामुळे त्याला छान कुरकुरीतपणा सुद्धा येतो. आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जर वाटलं वरून पाणी टाकायचं किंवा पीठ टाकू वाटलं तर तुम्ही थोडंफार इथे कमी जास्त करू शकता. एकदम परफेक्ट असा अंदाज असला पाहिजे असं काही नाही. नंतर मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा चमच्याला सुद्धा कमी चिमूटभर मीठ टाकून घेतलेले. मिठामुळे गोड पदार्थाला एक वेगळीच टेस्ट येते. बडीशोप टाकून घेतलेले मी तर अर्धा चमचाभर. जेव्हा आपण गुलगुले खातो ना तेव्हा खाताना जी दाताखाली बडीशोप येते ना त्याच्यामुळे त्याचा सुगंध आणि टेस्ट अजून वाढते. मी तर परत थोडंसं 1-2 चमचे मी तर पाणी टाकून घेतलेलं होतं आणि बॅटर छान स्मूथ करून घेतलेलं आहे. आता इथे सोडा इनो न टाकण्याचं कारण म्हणजे माहिती आहे का, मी याला 7 ते 8 तास झाकून ठेवलं होतं. मला ही संध्याकाळी बनवायची होते म्हणून मी याला सकाळीच पीठ तयार करून घेतलं. जर तुम्ही सकाळी करणार असणार ना तर तुम्ही याला रात्री भिजवून घ्या आणि ओव्हरनाईट तुम्ही याला झाकून ठेवू शकता. सकाळपर्यंत हे पीठ इतकं छान असं फुलतं. आपण जसं ढोकण्यासाठी आपलं पीठ जसं फुलतं ना त्याच प्रकारे हे पीठ फुलतं आणि त्याच्यामुळे सोडा टाकायची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता हे पीठ किती फुललेलं आहे, केवढं होतं आणि केवढं सर झालेलं आहे की त्याला किती सारी जाळी आलेली आहे. आता मी याला परत हाताने 3 ते 4 मिनिटं फेटून घेतलेलं होतं. सोडा टाकायची सुद्धा गरज पडणार नाही, बॅटर इतकं स्मूथ झालेलं आहे. हे पीठ आहे ना खूप चिकट असतं म्हणून खूप हाताला चिटकतं, म्हणून एक तुम्ही एखाद्या वाटीमध्ये किंवा डिशमध्ये पाणी घ्या आणि पाण्याचा हात लावून मग तुम्ही हे गुलगुले काढून घेऊ शकता तेलामध्ये. असं केल्याने पटकन असे गुलगुले तयार होतात आणि चिटकत सुद्धा नाही. बाहेर पावसाचं वातावरण असलं आणि थंडगार जर खायची इच्छा झाली ना मग तुम्ही हे गुलगुले नक्कीच करून बघा. नंतर तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल पण पूर्णपणे तापलं होतं. तेल तापलं की गॅस पूर्ण लो करायचा आहे आणि मगच हे गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. किंवा एखादा आपला पोहे खायचा छोटा चमचा घ्या तुम्ही, त्याच्याने सोडा, त्याच्याने सुद्धा गुलगुले छान जमतात. किंवा आपण भाजी काढायचा छोटा चमचा घ्या, तो तुम्ही त्याच्याने पण करू शकता. थोडं मीडियम टू लो गॅसवरती छान असे हे गुलगुले टमटमीत फुगलेले आहेत. किती छान सुंदर असा कलर आलेला आहे आणि एकदम वरून कुरकुरीत आणि मधून एकदम जाळीदार झालेले होते. सोडा न टाकता किती छान आणि टमटमीत एकदम नरम असे हे गुलगुले तयार झालेले आहे. मी तुम्हाला एक नाही गुलगुला फोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की मधून त्याला किती सारी जाळी आलेली आहे. काही लोकांना सोडा आवडत नाही किंवा सोडा केलेले पदार्थ त्यांना पटत नाही, म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी हे बनवा. हे बघा किती छान आणि स्मूथ झालेले आहेत. तुम्हीही करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडते. फक्त याला 7 ते 8 तास झाकून ठेवा, म्हणजे तुम्हाला इनोची सोडाची गरज पडणार नाही आणि टेस्टी असे हे गुलगुले तयार होतात. सर्वच अशा प्रकारचे गुलगुले तयार झालेले बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आणि पूर्ण घरामध्ये गोड असा सुगंध झालेला आहे. मग आता वाट कोणाची बघायची, मस्त असे हे गरमागरम गुलगुले खायचे आहे. आणि जाताना माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत.